You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरात अनधिकृत फ्लेक्स आणि टेक्चर्सवर कधी होणार कारवाई? या गंभीर प्रश्नाकडे महापालिकाचे दुर्लक्ष. मुंबईसारखी घटना नगर शहरात होण्याची वाट बघते का पालिका? आयुक्त साहेब यांच्यावर कारवाई कधी करणार? नागरिकांच्या जीवाशी खेळते का पालिका? काही दिवसापूर्वी नगर शहरात होर्डिंग आणि टेक्चरचा विषय मोठ्या प्रमाणात चर्चेत आला होता. यामध्ये नागरिक अनधिकृत होर्डिंग आणि टेक्चरवर कारवाई करण्याची मागणी करत होते. नगर शहरात प्रमुख ठिकाणावर महापालिकांनी दिलेल्या नवीन GR पेक्षाही मोठ्या प्रमाणात अनधिकृत होर्डिंग आणि टेक्चर पाहायला मिळत आहे. यामध्ये महापालिका आयुक्त पंकज जावळे यांनी 5 दिवसात अनधिकृत फ्लेक्स आणि टेक्चर्स हटवण्याच्या सूचना देखील केल्या होत्या. मात्र ते फ्लेक्स आणि टेक्चर सध्यापर्यंत हटवले नसल्याचे चित्र नगर शहरात पाहायला मिळत आहे. काही होर्डिंगवर महापालिकांनी देखील कारवाई केली होती, तरी सुद्धा नगर शहरात विविध ठिकाणी अनधिकृत फ्लेक्स आणि टेक्चर्स पाहायला मिळत आहे. मात्र फ्लेक्स आणि टेक्चर्स मालक महापालिकांनी दिलेल्या आदेशांचे पालन करणार का आणि महापालिका अनधिकृत फ्लेक्स आणि टेक्चर्सवर कधी कारवाई करणार याकडे संपूर्ण नगर शहराचं लक्ष लागलं आहे. पाहूया पुढच्या भागात या शहरातील अनधिकृत होर्डिंगचा ground report. Bureau report, ATV news, Ahmednagar.